घनसांगवी तालुक्यातील मूर्ती येथील आसाराम बालकिशन सोळंके यांची कोयत्याने हत्या करण्यात आली होती. याचा तपास करण्याचे मोठे आव्हान घनसांगवी पोलिसांसमोर होते. पोलिसांनी तपास सुरू केला असता मयत हा भानामती करणी कवटाळ करतो असे निदर्शनास येऊन याचमुळे मयत आसाराम सोळंके याचा नियोजन करून आरोपी माऊली सोळंके वय 20 वर्ष याने खून केला. याचे कारण सांगताना आरोपी माऊली यांनी म्हणले आहे की आसाराम यांनी माझ्या आई बहिणीला करणी केले आहे, यामुळे आपण हे टोकाचे पाऊल उचलले. आरोपीने नियोजनबद्ध खून केल्यानंतर जालना औरंगाबाद मार्गे कर्नाटक येथील गाडगापूर येथील बस स्थानकासमोर आरोपीस दिनांक 21 मार्च रोजी ताब्यात घेण्यात आले असून दिनांक 22 मार्च रोजी न्यायालयात हजर केले असता आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक एस चैतन्य, अप्पर पोलीस अधीक्षक समाधान पवार, पोलीस उपविभागीय अधिकारी CD Shegwan यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी बंतेवाड, पोलीस उपनिरीक्षक भागवत नागरगोजे, पोलीस कर्मचारी मधुकर बिक्कड, श्यामसुंदर देवडे, संग्राम राऊत, बाबा हरणे व त्यांच्या पथकातील सहकार्यांनी केले आहे. या जलदगती तपासामुळे घनसांगवी पोलिसांचे कौतुक होत आहे. D News मराठीसाठी मराठवाडा ब्यूरो श्रीधर कापसे, जालना.